जे लातूरमध्ये नवोदयमध्ये शिकणारे आहे, जे आपल्या समाजाची चिमुकली होती, तिच्या न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी त्या घटनेचा निषेध म्हणून या ठिकाणी आज आपण आलेलो आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत आहोत महाराष्ट्रामध्ये की रोज आमच्यावर अन्याय अत्याचार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पाच मातंग समाजाच्या आपल्या बांधवाचा खून झाला. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या तरुणाला भर चौकामध्ये आणलं, त्याच्या आईसमोर त्याची दाढी मिशा काढून नसायला. ही जी प्रवृत्ती आहे मनुवादी, जेव्हापासून हजार चौदा राष्ट्रामध्ये बदलली आहे, त्याच्यावर अत्याचार होत. ठिकाणी जे देव फडणवीस या मोर्चा गृहमंत्री मुख्यमंत्री म्हणून ते ज्यांनी जेव्हा गृहमत घेतलं तेव्हा महाराष्ट्रामध्ये माणसामध्ये भांडण, जातीमध्ये द्वेष काम युवाच्या मी निषेध करतो. विद्यालयाची आपल्या माणसाचं अतिशय होतं. नवोदय विद्यालयामध्ये जाण शिकता त्या प्रसन्न छळामुळे मनुष्याचा वध आहे. आणि म्हणून त्या नवोदयाच्या ज्या अशा मॅडम घुगे मॅडम, त्या घुगे मॅडम सहा केलं पण ही मागणी आणि आंबेडकर वतीने आम्ही आणि कराशाला या मीडियाच्या मातून तो मराठा नवोदयाला मनुष्य झाला पाहिजे. मुक्तमला बुजून परेशान बाजूला काढलेला वार्डन आणि मदतनीसवर चालू आहे. म्हणजे जे कायदे रक्षण भक्ष आहे तर आम्ही दांडे घेऊन पोलीस ठाणे मी या पुन्हा देतोय, त्याला पोलीस चूक केली त्या पुन्हा देतोय. आणि का जर सच्या सभेत असतील तर आम्ही इच्छितो की त्यासाठी स्थापना करून त्या निपक्ष ही मी आणि घेऊन ठिकाणी निघालोय. तर का या स्थापना नाही तर महाराष्ट्रामध्ये हा हिंसा का असणं हा मी आंबेडकर आहे. काय ते कुठं रस्त्या चळवळी शिकता? अरे ज्या जात जातात रावे जनदेश मागिनी घेऊन असले तथाकथित म्हणणारे मार्च काढतात. तू या तूर म्हटणार आंबेमध्ये का क्या मानसिकता आहे तुमची. आमच्यामध्ये माफी माफीमध्ये हात चोपणारे सोडा सो करणाऱ्या सो पुरवण्या या निषेध, कारण ही का सांगितलं देणाऱ्या विद्यालयात आणि मारलं सोशल मीडिया व्हायरल होते भावना. मग किती अनुवाद होत भविष्यात आमची होती आई होती, परंतु तिला या ठिकाणी तुमची या ठिकाणी जे पोलीस प्रशासन आहे त्या प्रश्नाला विनंती करा की त्यांनी या ठिकाणी त्या ठिकाणच्या त्यांना बी आरोपी केलं पाहिजे, कारण त्यांना म्हणजे त्या कॅम्पसमध्ये ती घटना आहे आणि कॅम्पसमध्ये प्रमुख आहेत त्यांना आरोपी म्हणून मित्रांनो मला नाव वाटतो हा मेजस्ट राहो त्या वर कारवाई झाली पाहिजे म्हणून औरंगाबाद कमिशनर.